माण तालुक्यातील मराठी ॲक्शन मोडमध्ये. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामध्ये येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये सरकारला धडा शिकवण्यासाठी व सरसकट मराठ्यांना पन्नास टक्केच्या आत ओबीसीमधून आरक्षण मिळवण्यासाठी व सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्यासाठी माण तालुक्यातील मराठे मराठा क्रांती सूर्य मनोज जरंगे पाटील यांना साथ देण्यासाठी सकल मराठा समाज माण तालुका यांच्या वतीने आज काळचौंडी गावामध्ये गावातील मराठा समाजाची बैठक घेण्यात आली व या बैठकीमध्ये एकमताने सर्व मराठ्यांनी शपथ घेतली की इथून पुढे मराठा समाज कुणालाही मतदान करणार नाही, कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यक्रम गावामध्ये घेतला जाणार नाही व कोणताही सरकारी कार्यक्रम सुद्धा गावामध्ये होऊ दिला जाणार नाही. काळचौंडी गावातून लोकसभेसाठी मराठा उमेदवार उभा केला जाणार आहे. काळचौंडी तो झक्की है, दिल्ली अभी बाकी है असं म्हणत सकल मराठा समाजाने माढा मतदारसंघातून प्रत्येक गावातून लोकसभेसाठी एक उमेदवार उभा करायचा असे ठरवण्यात आले. काळचौंडीतून लोकसभेचे रणशिंग फुंकण्यात आले. उद्यापासून अशाच गाव बैठका घेऊन माढा मतदारसंघातील व माण तालुक्यातील प्रत्येक गावातून लोकसभेसाठी एक उमेदवार उभा केला जाणार आहे. पाहूयात व्हिडिओ सविस्तरपणे. आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी माणदेश न्यूजला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
आणि आपण सर्वांनी जरांगे पाटील साहेबांनी पाठिंबा द्यायचा आहे आणि जे गावबंदी असेल किंवा कुठं आपण आरक्षणाच्या संदर्भात जाणार असेल तर आपण सर्वांनी जायचं आणि त्याची सहकार्य करायचं.
जरांगे पाटलांना आणि आपल्याला फसवलं गेले अशी एक ती मानसिकता मराठा समाजाची झाली. आणि नंतर पुन्हा एकदा त्यांनी या ठिकाणी अधिवेशनामध्ये तुम्ही अध्यादेशाचं अंमलबजावणी करा याच्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा उपोषणाला बसले आणि तेरा दिवस त्यांनी या ठिकाणी उपोषण केलं. तुम्ही बघितलं असेल, त्यांनी या ठिकाणी नाका तोंडातनं त्यांचं रक्त येत होतं, तरी सुद्धा ते आपल्या समाजासाठी, आपल्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी ते मागे हटले नाहीत. मग आपण का मागे राहायचं? आपण पण या ठिकाणी त्यांना साथ देण्यासाठी भविष्यात जे काय करता येईल, जे काय त्यांचा आदेश येईल त्या पद्धतीने आपण या ठिकाणी मार्गक्रमण करायचं आहे आणि जरांगे पाटलांना खंबीर साथ द्यायचा आहे. आपलं गाव त्याच्यासाठी तयार आहे का? आपली त्यांना साथ आहे का? त्यांनी या ठिकाणी सांगितले प्रत्येक गावामध्ये गावबंदी करा. तुम्ही गावबंदी करायसाठी तयार आहे का? कुठल्या नेत्याला तुम्ही गावात आल्यानंतर त्यांना हाकलून देणार का?
अरे वा, छान. म्हणजे तुम्ही या ठिकाणी गावबंदीचा या ठिकाणी ठराव गावातर्फे केलेला आहे थोडक्यात. आणि इथून पुढे कोणताही नेता आला तर त्याला या ठिकाणी गावात येण्यापासून रोखायचं आहे किंवा आपण स्वतः सांगायचं आहे त्यांना की बाबांनो, आमच्या गावामध्ये गावबंदी झालेली आहे, तर तुम्ही कोणताही कार्यक्रम या ठिकाणी घेऊ नका, तुम्ही या वाट्याने जाऊ नका, इथे येऊ नका, लोक तुम्हाला अडवतील. ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. तर या ठिकाणी इथून पुढे कोणताही कार्यक्रम, कोणतीही या ठिकाणी नेत्याची मीटिंग असेल किंवा कोणताही कार्यक्रम असेल, या ठिकाणी मंदिरामध्ये दत्ताच्या समक्ष शपथ घेतो की आज दत्त मंदिरासमोर दत्ताला साक्षी मानून दत्तासमोर शपथ घेतो की मनोज जरंगे पाटील साहेब ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपल्या मराठा समाजाला आदेश देतील त्या पद्धतीने इथून पुढची वाटचाल काळचौंडी ग्रामस्थांकडून होईल. इथून पुढे काळचौंडी गावामध्ये कोणत्याही पुढाऱ्याला, कोणत्याही नेत्याला गावामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. जोपर्यंत मराठा समाजाला सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत गावामध्ये कुठलीही राजकीय मीटिंग होणार नाही, कुठलाही राजकीय उद्घाटनाचा कार्यक्रम होणार नाही. जय हिंद. धन्यवाद सर्वांचे, खूप खूप आभार.
व्हायसाठी आपल्याला सरकारला कुठं तर कोंडीत पकडलं पाहिजे, त्याच्यासाठी हे सगळं जे काही चाललंय फॉर्म भरणे हे करणे ते त्याच्यासाठी सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक गावाने आपापल्या गावच्या सगळ्यांसोबत मिटिंग घेऊन तो डिसिजन तुमच्या हिशोबाने तुम्ही पारित करायचा. पण आपल्याला सध्या ज्याप्रमाणे सरकारने फसवणूक केली आपली, म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिला, तिथं गुल गुलाल उधळायला लावला, सकल मराठा समाज एकदम खुश झाला आणि परत बोलतात ना तेच परत पाडे तेच सुरू आहेत. परत आपल्याला ते न टिकणारं दहा टक्क्याचं आरक्षण दिले, तर ते आपल्या पुढे जाऊन ते आरक्षण टिकणारच नाही, उडणार आहे. त्यामुळे परत मराठा समाज परत तीच लढाई लढायला, परत मोठ्या ताकदीने उठाव करण्यासाठी परत तीच एनर्जी लागणार आहे, डबल वेळ वेस्ट होणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहेत. तर त्याच्यामुळं आपण काय करतोय, सरकार आता जे काही आता लोकसभेचं विधानसभेचं जे इलेक्शन होणार आहे त्या दरम्यान आपण सरकारला कुठे कोंडीत पकडता कसं येईल त्या हिशोबाने आपण काम करतोय. म्हणजे आपण स्वतः डिसिजन घ्यायचं गावल्याने की काय करायचं, फॉर्म भरायचे की काय करायचंय. पण सगळ्या जर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुवमेंट चालू आहे तर आपल्या पण गावाने केलं पाहिजे असं मला पर्सनली वाटतंय.
तर तो निर्णय तुम्ही बसून मीटिंग घ्या गावची, कसं करायचं काय करायचं ते तुम्ही प्लॅन ठरवा आणि पुढच्या गोष्टी ठरवा. मग जर ज्या ज्या हिशोबाने जरांगे पाटलांनी सांगितलं, जर सोबत इथं आपल्यावरती बोर्ड काढा बोलतायत तर आपण घरावरती तुम्हाला मला मतच मागायला येऊ नका असं बोर्डच डायरेक्ट आपल्या घरावरती चिपकवा. अशा छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या ऍक्टिव्हिटीज करायच्या आहेत तुम्हाला. दुसरी गोष्ट, आता शेटफळला सभा झाली काल, तर मी त्या सभेला जाऊन आलो, जरांगे पाटलांच्या सोबत भेटलो, त्यांच्या सहकाऱ्यांसोबत बोलणं झालं माझं. तर त्या अनुषंगानं आपल्याला माण तालुक्यामध्ये जरांगे साहेबांची मिटिंग ठेवायची. तर मला पर्सनली असं वाटतंय, तुमचं ओपिनियन सांगा काय, आपण माण तालुक्यामध्ये आपण सगळे मिळून मिळून ठरवू कधी काय करायचं ते. तर मला असं वाटतं की आपण सामूहिक विवाह सोहळा ठेवूया. म्हणजे अख्ख्या माण तालुक्यामध्ये एक दहा एक लग्न आपण ते एखादी एक ठिकाण ठरवू, त्या ठिकाणी लग्नाचं आणि सभेचं नियोजन असं करावं, जेणेकरून त्या सभेला रूप येईल, सामाजिक रूप येईल आणि आपला आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत राहील. तसा माण तालुक्यामध्ये एक वेळा सभा झाली तर सगळे जेवढे लोक आहेत ना आपले परत एक वेळा चार्ज होतील आणि पुढच्या आंदोलनाला मोठी ताकद भेटेल. कारण आता हा काय शेवटच्या टप्प्यातला लढा आहे, कारण आरक्षणाचा अध्यादेश काढलाय, फक्त पारित करायचंय. आणि पारित करणं म्हणजे आता ते बोलतात ना, एवढ्या मोठ्या सर्वे केला मागास सिद्ध करण्यासाठी आणि सहा लाख जर त्या ऑब्जेक्शन आले, त्याला काय बोलतात, हरकती आले, तर त्याचं वाचन करण्यासाठी तुम्ही सहा सहा महिने वेळ बोलताय, तर हे वेळ गौरवपणाचं लक्षण आहे. तेव्हा आपण काय करायचंय, आपण सरकारला कुठं कोणीच पकड देईल एवढंच बघायचंय. म्हणून हे विधानसभेचं इलेक्शन असेल, लोकसभेचं असेल, फॉर्म भरणे हे करणे, सरकारला कुठेतरी असं वाटलं पाहिजे की मराठा समाज हाताबाहेर जायला म्हणजे सुरू झालाय, तर आपला त्यांनी सगळ्या सोहळ्याचा अध्यादेश पारित केला पाहिजे. त्याच्यासाठी आपण हे सगळ्या ऍक्टिव्हिटी करायचे. आपलं कुठल्याही नेत्याला विरोध नाही, कुठल्याही पक्षाला विरोध नाही, बिलकुल. आपल्याला फक्त आपल्या जातीसाठी आणि आपल्या आरक्षणासाठी जे काय करता येईल तेवढं मोठ्या ताकदीने करायचंय. मग ते गावबंदी असेल किंवा काही बंदी असेल किंवा फॉर्म भरणे असेल, ज्या जो तुम्ही डिसिजन घ्याल गावाले ते सगळे मिळून घ्यायचंय. आणि आपल्याला मोठ्या ताकदीनं मनोज जरांगे साहेबांना इथं ते संवाद यात्रा सोहळा पण आपण एक सभेचं रूप देऊ आणि एक तिथं सामूहिक विवाह सोहळा असं एक नियोजन करू, जेणेकरून पूर्ण पूर्ण माणमध्ये.